म्हणतात, खरंच सर्वांना मी हवा आहे, मी इतका सुंदर आहे का? भीष्म म्हणतात, हो देवा, तुम्ही खूप सुंदर आहात. कृष्ण म्हण थोडेसे इतरावतात आणि म्हणतात, मग मला सांगा ना, मी किती सुंदर आहे? भीष्म म्हणतात, त्रिभुवन कमनम तमालवर्ण रविकर गौरवरांबरम दधाने वपुरलककुला व्रतान्ननाब्जं विजय सुखेरतिरस्तु मे नवद्या. भीष्म म्हणतात, मी तुमचं काय वर्णन करू? सर्वात प्रथम तमाल वृक्ष समान श्याम वर्णाचं तुमचं शरीर आहे आणि त्या शरीरावर सूर्याची किरणे समान गौर वर्णाचा चमचम चमकणारा पिवळ्या रंगाचा पितांबर तुम्ही परिधान केला आहे. जसं काळ्या शार ढगांमध्ये वीज चमकावी तसं तुमच्या श्याम रंगावर तो पिवळा पितांबर प्रकाशित होत आहे. आपल्याकडे पण म्हणतात ना, पिवळा पितांबर जैसा गगनी झळकला, गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला. ते म्हणतात, आणि यात तुमचा चेहरा, आहाहा, तुमच्या चेहऱ्याबद्दल तर मी कायच बोलू. तुमचा चेहरा मधुर, तुमचे नेत्र मधुर, तुमचे कर्ण मधुर, तुमचं हसणं मधुर, तुमचं सर्वच मधुर आहे हे कृष्ण. आणि ह्या सुंदर मधुर चेहऱ्यावरती तुमचे सुंदर सुंदर कुरळे कुरळे केस त्यात आणखीनच शोभा वाढवतात. ते म्हणतात, तुमच्या चेहऱ्यावर जेव्हा तुमच्या केसांची एक लट येते तेव्हा तुमचं मी काय वर्णन करू? ती लट तुमच्या सौंदर्यात आणखीनच भर घालून जाते. असं म्हणतात, जेव्हा यशोदा मैया कान्हाला वस्त्र अलंकार घालून तयार करायची आणि कृष्ण जेव्हा गोकुळच्या गल्लीत चालायचे तेव्हा गोपिका, संपूर्ण गोकुळवासी कान्हाला पाहून म्हणायचे, मेरे बांके बिहारी लाल, मेरे बांके बिहारी लाल, तू इतना ना करियो श्रृंगार, नजर तो है लग जाएगी, नजर तो है लग जाएगी, तेरी कमरिया पे मन गोरा अटका, प्यारा सा लागे तेरा पीला सा पटका, तेरी टेढ़ी मेढ़ी चाल, तू इतना ना करियो श्रृंगार, नजर तो हे लग जाएगी, नजर तो हे लग जाएगी. अशा प्रकारे भीष्म कृष्णाच्या सौंदर्याचं वर्णन करतायत. भीष्म पुढे म्हणतात, देवा तुम्ही खूप सुंदर आहात, पण जेव्हा तुम्ही